नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झराळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. लवकरच महाशिवरात्र येते आहे. भरभरून आपल्याला सेवा करायची आहे शंभू महादेवाची, आपल्या भोलेनाथाची, शंकर भगवान यांची. तर आपण त्या दिवशी महारुद्र करतो, लघुरुद्र करतो आणि शिवलीलामृत या महान ग्रंथाचं पारायण करतो. तर आपल्याला पारायण करायला जर वेळ नसेल काही कामाअभावी, तर आपण कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, श्रीधर कवी विरचित शिवलीलामृत हा ओवीबद्ध ग्रंथ आपल्या धर्मामध्ये खूप लोकप्रिय आहे. अनेक भाविक ह्या ग्रंथाचे पुन्हा पुन्हा पारायण करतात. स्कंदपुराणामध्ये ब्रह्मोत्तर खंडात शिवकथांचं वर्णन केले जाते. त्या कथा अतिशय रसाळ आहेत. श्रीधर स्वामी यांनी मराठी भाषेमध्ये शिवलीलामृत हा ओवीबद्ध ग्रंथ स्कंदपुराणांच्या आधारे लिहिला. श्रीधर स्वामींच्या शुद्ध हृदयातून प्रगटलेला हा प्रासादिक ग्रंथ शके 1640 म्हणजे सन 1722मध्ये फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला हा ग्रंथ सिद्ध झाला. या ग्रंथामध्ये 14 अध्याय असून 1450 ओव्या आहेत. कऱ्हा नदीच्या तीरावर प्राचीन मंदिरात बसून श्रीधर स्वामींनी हा ग्रंथ पूर्ण केला. पुढे अज्ञात कवींनी 15व्या अध्याय मूळ ग्रंथात समाविष्ट केला. त्याच्या 325 ओव्या आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे शिवलीलामृत या ग्रंथाचे 15 अध्याय रूढ झाले. शिवलीलामृत हा ग्रंथ ओवीबद्ध असला तरी काही लोकांना ओव्यांचा अर्थ समजून घेणे अवघड जाते. त्यासाठी या कथासार ग्रंथाची रचना केली आहे. या कथा सर्व आबालवृद्धांना सहज समजतील, आवडतील या अशा पद्धतीने लिहिलेल्या आहेत. प्रत्येक माणसाच्या जीवनात सातत्याने संकटे येत असतात. आपण सर्वांनी मृत्यूलोकात जन्म घेतलेला आहे. हे युग कलयुग आहे. सात्विक, राजस, तामस या गुणांनी विश्वातील सारे कार्य होत असते. प्रत्येकाच्या हृदयात तीन गुण भरलेले असतात. माणूस कधी दुःखी असतो, कधी सुखी असतो. समाजात आपण राहत असल्यामुळे अनेक प्रकारच्या सुखदुःखांशी सामना करावा लागतो. अशा वेळी माणूस ईश्वराची करुणा मागतो. संकटाचे निवारण करण्यासाठी शिवलीलामृत या ग्रंथाचे अनेक पारायणं केलेले आहेत लोकांनी. नकळत जरी शंकराची भक्ती झाली तरी त्यांची आपल्यावर कृपा प्राप्त होते. तर मग परमश्रद्धेने शास्त्रशुद्ध पद्धतीने जर याचं वाचन केलं तर त्याचा लाभ का होणार नाही?
जितका वेळ मोठा शिवलीलामृत ग्रंथ वाचण्यास लागतो तितका वेळ शिवलीलामृत कथासार वाचण्यास लागत नाही आणि यातील कथा आपल्याला समजतील अशा आहेत, त्यामुळे वाचताना देखील गोडी निर्माण होते. त्यामुळे ज्यांनी हा ग्रंथ वाचण्यास सुरुवात केलेली आहे तो संपेपर्यंत अगदी अधीर होऊन वाचतो, इतके त्यातील सुंदर अशा कथा आहेत. चला आपण आता पहिल्या अध्यायाची फलप्राप्ती फलश्रुती काय आहे हे जाणून घेऊया. तर दाशार्ह राजाच्या जीवन परिवर्तनाची कथा आहे पहिल्या अध्यायामध्ये. शिवचरित्र अद्भुत लीलांनी परिपूर्ण आहे. परमश्रद्धेने त्याचे श्रवण केले तर अनेक प्रकारची पापे नाहीशी होतात. जो नित्याने त्याचे श्रवण करतो त्याला उदंड आयुष्य लाभतेच, त्याचे आरोग्य उत्तम राहते, शिवाच्या कृपेने सुसंस्कारित संततीची प्राप्ती होते, तसंच लक्ष्मीचीही कृपा होते. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने दाशार्ह राजाच्या जीवन परिवर्तन कसं झालं याची कथा आहे पहिल्या अध्यायामध्ये. आणि हा अध्याय जर आपण पठण केला, श्रवण केला तर राजाच्या आयुष्यातील संसारातील सगळी जशी दुःखे नाहीशी झाली आणि जीवन अंतर्बाह्य आनंदी झालं, बदलून गेलं, तसंच आपलंही होणार आहे. हे आहे पहिल्या अध्यायाची फलप्राप्ती फलश्रुती. आता आपण पाहणार आहोत अध्याय दुसरा, त्याची फलप्राप्ती काय आहे. तर अध्याय दुसरा हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर आपल्याला पूर्ण शिवलीलामृत वाचणे शक्य होत नसेल महाशिवरात्रीच्या दिवशी तर किमान दुसरा अध्याय तरी वाचावा, कारण हा अध्याय महाशिवरात्रीसाठीच खास आहे आणि ह्या अध्यायामध्ये हरणी आणि पारधी यांची कथा आहे. अतिशय बोधक अशी कथा आहे आणि हा अध्याय जर आपण वाचला तर जन्मोजन्मीची आपली पातके नाहीशी होणार आहेत. म्हणजे ह्याच जन्मातली नाही तर मागील देखील जन्मातली आपली जी काही पातके आहेत ती नाहीशी होणार आहेत. इतकं महत्त्व आहे दुसऱ्या अध्यायाचं. त्यामुळे जर तुम्हाला पूर्ण शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी किमान दुसरा तरी अध्याय वाचावा. पुढील अध्याय आहे तिसरा अध्याय. तर हा अध्याय गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचं महान असं महात्म्य आहे आणि आजपर्यंत इथे शास्त्रशुद्ध पद्धतीने अनुष्ठान करणाऱ्या भक्तांचा उद्धार झाला, तसाच हे अध्याय वाचणाऱ्यांचा होतो. जो अंतःकरणापासून शिवाची आराधना करतो त्याला शिवाचे दिव्य आशीर्वाद तर प्राप्त होतात आणि त्याचं जीवन आनंदरूप बनून जाते. पुढील अध्याय आहे चौथा अध्याय. तर याच्यामध्ये चंद्रसेन राजाची कथा आहे. भक्ताच्या मनामध्ये जसे देवाबद्दल प्रेम असते त्याचप्रमाणे देवाच्या मनामध्ये देखील भक्ताबद्दल प्रेम असते. ह्यातीलच एक कथा ह्या चौथ्या अध्यायामध्ये. याच्या पठणाने श्रवणाने आपल्यातील देव प्रगट होणारे आणि आपले केलेले कोणतेही सत्कर्म वाया जाणार नाही. त्यामुळे शिवावर विश्वास ठेवून पूर्ण आचरण शुद्ध ठेवून आयुष्यभर सन्मार्गाने वाटचाल करावी, ही फलप्राप्ती आहे ह्या अध्यायाची. आता पुढील अध्याय पाचवा.
या अध्यायामध्ये सत्यरथ राजाची कथा आहे आणि प्रदोष व्रताचं महात्म्य आहे. या अध्यायाच्या पठणाने आपल्याला स्वतः शंकर भगवान पाठीराखे राहतात आणि प्रत्येक संकटातून, प्रत्येक पापातून मुक्त करतात आणि विजयश्री नेहमीच आपल्याला हार घालते, वैभव प्राप्त होते. प्रदोष व्रत करणाऱ्यांना मृत्यूचे भय वाटत नाही. त्यानंतर पुढील अध्याय आहे 6वा. यामध्ये चित्रवर्मा राजा आणि सीमंतिनीची कथा आहे. हा अध्याय जर रोजच्या आपल्या नित्यसेवेमध्ये समावेश केला आपण तर अखंड सौभाग्यवती प्राप्त होण्याचा आशीर्वाद आपल्याला स्वतः शंकर भगवान देतात. इतका ह्या अध्यायाचं महत्त्व आहे आणि ह्यातील कथा अतिशय सुंदर आहे. सीमंतिनीची कथा आहे आणि ह्यातीलच कथेचा उल्लेख आपल्या गुरुचरित्र या ग्रंथामध्ये देखील निघतो आहे. पुढील अध्याय आहे 7वा. तर यामध्ये भद्रायूची कथा आहे आणि शिवयोगींचा उपदेश आहे. या अध्यायाच्या पठणाने प्रत्यक्ष शंकरांना प्रदक्षिणा घातल्यासारखे आहे. जो नित्य नियमाने पारायण करील तो जीवनामध्ये यशस्वी तर होईल. ही कथा म्हणजे हिमालय पर्वत आहे आणि भक्ती ही त्याची कन्या आहे. महाशक्ती पार्वती आहे आणि या पार्वतीचे पाणीग्रहण करून शंकरांनी इथे वास्तव्य केलेले आहे. त्यानंतर पुढील कथा आहे भद्रायूची लग्नकथा आणि त्यांची सत्वपरीक्षा. अध्याय आहे 8वा. हे भद्रायूचे आख्यान आहे. हे ऐकल्याने आणि वाचण्याने आयुष्य वाढते आणि ह्या आख्यानाची बिल्वपत्र श्रीधरनी शंकरांना वाहिली आहे, त्याचं महापुण्य आपल्याला प्राप्त होते. पुढील अध्याय आहे 9वा. या अध्यायामध्ये वामदेवाची कथा आहे. जो शिवनामामध्ये सतत रंगून जातो त्याच्यावर काळाची सत्ता चालत नाही. जन्ममरणाच्या चक्रातून तो सुटून जातो. आयुष्यात सतत संपत्ती मिळवायचा प्रयत्न केला तरी शेवटी अनेक प्रकारची संकटे उभी राहतात, परंतु शिवनामामध्ये रंगून गेलं आणि तर सर्व प्रकारची संकटे नाहीशी होतात. शिवाचे ध्यान करणारा पुरुष धन्य तर आहेच. त्यासंबंधी व्यासमुनींनी इथे एक कथा सांगितलेली आहे आणि ती कथा आहे वामदेवाची. हा अध्याय पठण किंवा श्रवण करण्याने आपण शिवरात्र, प्रदोष, सोमवार हे नित्यनामाने करू लागतो, दानधर्म करू लागतो आणि शेवटी शिवपदाच प्राप्त होतो. असा ह्या अध्यायाचा महिमा आहे. त्यानंतर पुढील कथा आहे शारदेची व्यथा आणि जगदंबेची कथा आहे. अध्याय 10व्यामध्ये अतिशय सुंदर अशी कथा आहे या अध्यायामध्ये. आणि शारदा आपल्या पुत्राला घेऊन गोकर्ण क्षेत्राला जाते आणि मागील जन्मीच्या पतीची भेट घेते, अशी कथा आहे. भरपूर विस्तीर्णमध्ये सांगितलेली कथा आहे. आणि हे शिवलीलामृत जे आहे हे एक दिव्य रसायन आहे आणि हे सर्वांनी आनंदाने प्राशन करावं असं श्रीधर कवी खूप छान विनंती करतात.
पुढील अध्याय आहे तो आहे 11वा. हा 11वा अध्याय शिवलीलामृत या ग्रंथाचा महामेरू मानला गेलेला आहे. अतिशय सुंदर असा अध्याय आहे आणि हा अध्याय दर सोमवारी वाचला गेला पाहिजे. अतिशय सुंदर असा कुकुटमर्कट अध्याय आहे आणि यामध्ये रुद्राक्षाचं महत्त्व देखील सांगितलेलं आहे. हा 11वा अध्याय जणू काही 11 रुद्रच आहेत. परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले म्हणजे 11 रुद्र प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्राचा जप, रुद्राचे अनुष्ठान जे करतात त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. आणि रोज शिवलीलामृत वाचणं शक्य नसेल तर रुद्राचा एक अध्याय तरी किमान वाचला गेला पाहिजे. रुद्राध्यायाचे पारायण केल्याने रोज रुद्र केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि त्याच्या घरी नेहमी सौख्य, आनंद आणि शांती लाभते. त्यानंतर पुढील अध्याय आहे 12वा, विदुर ब्राह्मण कथा आहे आणि त्याचसोबत भस्मासूर कथा आहे. या अध्यायाच्या पठणाने आपण शिवनामामध्ये रंगून जातो आणि अनेक संकटांचा नाश होतो आणि प्रभुप्रेमाची गोडी देखील लागते. सातत्याने संतसंगती वाढू लागते आणि प्रभुभेटीची ओढ देखील आपल्याला लागते. त्यानंतर पुढील अध्याय आहे 13वा, शिवपार्वती विवाह आणि कार्तिक स्वामींचा पराक्रम. आणि ह्या अध्यायाच्या पठणाने कितीही मोठं संकट असलं तर त्या संकटाचा नाश होतो. या अध्यायाच्या पठणाने हा अध्याय अतिशय श्रद्धेने श्रवण करावा. त्यानंतर पुढील अध्याय आहे 14वा, पार्वतीच्या भिल्लीन रूपाची कथा आहे आणि चिलया बाळाची देखील कथा आहे. ह्या अध्यायाच्या पठणाने आणि श्रवणाने आपल्या शिवलीलामृत या तेजोमय ग्रंथाचे पारायण पूर्ण होते आणि शंकराची आपल्यावर कृपा प्राप्त होते. अनेक संकटे दूर होतात आणि आपले शत्रू देखील नष्ट होतात. अशा प्रकारे 14 भुवनांचे सार हे 14 अध्याय सांगितले आहेत. हे 14 अध्याय 14 विद्यांचे सार आहेत. या अध्यायांचे नुसते श्रद्धेने श्रवण केले असता, वाचले असता शंकराचा ध्यास लागतो, अंतःकरणात ओढ लागते आणि आपल्याला त्याचे फळ प्राप्त होते. शंकर त्यांच्यावर कृपा करतात, अनेक संकटं दूर होतात, शत्रू नष्ट होतात. सलग 3 महिने या ग्रंथाचे पारायण केले तर सर्व संकटांचा संपूर्ण नाश होतो. सोमवार, शिवरात्र किंवा प्रदोष यावेळी या ग्रंथाचे पूजन, श्रवण, पठण केले तर आपल्याला शिवाचे दर्शन प्राप्त होते. तर असं हे आपलं 14 अध्यायांचं शिवलीलामृत आहे. यातील 15वा अध्याय जरी आपण पठण श्रवण नाही केला तरीही आपलं 14 अध्यायांचं एक शिवलीलामृत पारायण पूर्ण होतं. तर हे शिवशंकरा, तुझा महिमा अगाध आहे. तुझ्या सत्तेने ह्या विश्वाचे सर्व कार्य सुरू आहे. झाडाचे पान देखील तुझ्या सत्तेशिवाय हालत नाही. त्यामुळे जे मनोभावे तुला शरण येतात त्यांचा संसार सुखाचा होतो. तर असं हे शिवलीलामृत आहे.
जसे कृतयुगामध्ये मनुष्याच्या अस्थिमध्ये प्राण होता, त्यामुळे तपस्वी ऋषी आपल्या अस्थी गळून जमिनीवर पडेपर्यंत तपसाधना करत असत. अस्थी गळून पडल्या की प्राण जात असे. त्रेतायुगामध्ये त्वचेमध्ये प्राण होता आणि त्वचा गळून पडली की प्राण जात असे. द्वापारयुगामध्ये नाडीपर्यंत प्राण आला, म्हणजे नाडी थांबली की प्राण गेला असं समजत असे. पुरातनकाली मानवाला खूप आयुष्य होते, त्यामुळे त्यांनी साधनाही खूप केली. आता कलियुगामध्ये अन्नमय प्राण झाला आहे. अन्न मिळाले नाही तर प्राण जातो. आजचा दिवस गेला तर उद्या कसे होईल याची काळजी सतत लागते. तर श्रीधर स्वामी सांगतात, जे पंचाक्षरी मंत्र पूर्वीच्या अध्यायामध्ये दाशर्य राजाला, भद्रायूला किंवा सुमिती राणीला सांगितले, तेच मंत्र सर्व लोकांना सांगितलेले आहेत. सर्वांनी मिळून शिवलीलामृत या तेजोमय ग्रंथाचे नियमितपणे पठण करावे, श्रवण करावे. सर्वांचा प्रपंच आनंदरूप होईल. भगवान शंकरांनी शंकराचार्याचे रूप घेऊन कलियुगामध्ये अवतार धारण केला, धर्माचा प्रसार केला. शिवाचे स्मरण केले नाही तर पुनरुपी जननम पुनरुपी मरणम या चक्रात फिरावे लागते आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्यासाठी शंकराचे पाय धरावे लागतात. परमश्रद्धेने शिवलीलामृत पठण करावे, मनात कोणत्याही प्रकारचा विकल्प ठेवू नये आणि या शिवलीलामृताच्या श्रवणाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत, हीच भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओसाठी इथेच थांबते. आपण परत भेटणारच आहोत नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, अशा छान छान व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणती सेवा पाहायला आवडेल, कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल यासाठी कमेंट नक्की करा. आणि तुमच्या एका कमेंटवर मी व्हिडिओ बनवते याचं उदाहरण एकादशीचा व्हिडिओ आहे, तो पाहिला नसेल तर तो देखील नक्की बघा, आपल्याला कोणती कमेंट आली होती आणि त्यावर मी कोणता व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर परत भेटू महाशिवरात्रीच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव.